महिला कुठेच कमी नसतात, त्यांचा आत्मविश्वास जागा झाला पाहिजे. आपण किती कमवतो यापेक्षा जिद्द ठेवून स्वबळावर उभे राहण्याचा प्रयत्न करतो हे फार महत्त्वाचे आहे. चिकाटीने कष्ट करीत राहिला तर यश नक्कीच मिळते. तसेच आपल्या वस्तूंचे मार्केटिंगसुद्धा मिळवता आले पाहिजे. आत्मनिर्भरपणा येण्यासाठी महिलांनी प्रशिक्षण घेतले पाहिजे, असे प्रतिपादन महिला आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेश सरचिटणीस डॉ. ज्योती आदाटे यांनी केले. स्वातंत्र्य दिनानिमित्त स्किल इंडिया अंतर्गत अष्टभुजा प्रतिष्ठान या संस्थेमार्फत चालवण्यात आलेल्या महिलांना मोफत प्रशिक्षणाचा समारोप व बक्षीस वितरण कार्यक्रम पार पडला. त्या पुढे म्हणाल्या, संस्था महिलांसाठी जे कार्यक्रम राबवित आहे त्याचे कौतुक आहे. अशी प्रशिक्षण शिबिरं प्रत्येक भागात साठी झाली पाहिजेत, जेणेकरून महिला स्वबळावर उभ्या राहतील. यासाठी काही मदत लागेल ती करावयास आम्ही तत्पर आहोत, अशी ग्वाही दिली. सामाजिक कार्यकर्त्या कल्पना शेळके तसेच अष्टभुजा प्रतिष्ठानच्या समन्वयक आयेशा मुलानी, प्रशिक्षक नीलम डाके, निरंजन परमाने, प्रमोद जाधव, मीना जांबोटी, सुनंदा राठोड, प्रभावती आदाटे, अनिसची कार्यकर्ती प्रियंका तुपलोंडे यावेळी उपस्थित होते. ज्योती आदाटे यांना मानद डॉक्टरेट पदवी मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला.
कौतुक वाटलं, कारण माझ्या भागातील एरियातल्या महिलांसाठी काहीतरी चांगलं उभं करण्याचा प्रयत्न त्यांनी स्वयंप्रेरणेने उभं राहावं, स्वतःच्या पायावर उभं राहणं, स्वावलंबी व्हावं यासाठी त्या धडपड करतायत. आणि महिला पण काय त्या टीव्ही सिरियलमध्ये इतक्या अडकलेली आहेत आणि दिवसा झोपा काढायच्या, त्यांना कुठं वावच नव्हता. आणि मी सातत्याने सर सांगत असते बऱ्याच ठिकाणी की बाईनं स्वावलंबी होणं महत्वाचं आहे. नवरा किती पण पैसा मिळवत असो, नवरा किती पण लाड करत असो, पण स्वतःचा जो पैसा कमायचा आहे त्यामध्ये जी पावर आहे, जी ताकद आहे ती कशातच नाहीये. कारण बघा, आपण लहानपणापासून बायकांना कुणाच्या तरी अंडर दाबलं गेलेलं आहे, म्हणजे ते.